छाटणीला आलेला आहे, हा धरलाच पाहिजे. हा पाटलाचा बाग आहे, मागं राहता कामा नाही, म्हणून करता आपल्याला एक टोळी पाहिजे. पाहूया आता मी एक फोनच करतो त्यापेक्षा. हॅलो, काय चाललंय दादा? आपण कुठं मुंबईला आहेत का दिल्लीला? हो, दिल्लीला आहेत का? हं, मी बागामध्ये आहे, डाळिंबाच्या बाग धरायचं काम चालू आहे, पण गड्यांची टोळी बघतोय. हा हा, गडी पाहिजे आपल्याला. डाळिंबाचा बाग छटाय आलाय, तो छाटून घेतला पाहिजे, त्याच्याकरता एक टोळी पाहिजे आहे आपल्याला. बर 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 बर, चालेल चालेल दादा, माझ्या मागं थोडी कामं आहेत, ठेवतो म्हटलं फोन.
अ टोणगे अ, पाटील अ, टोणगे पाटील इकडे कुठे सकाळ सकाळ इकडे वावरात?
अरे मी पाटील आहे, मी कुठं बी फिरन, काही करल. हा, तू कोण विचारणार?
ते कुठं पण जा, तुम्ही कुठं पण जा, पण ते फोन कोणा जात तुम्हाला आता?
अरे तो मला शेतकी अधिकाऱ्याचा फोन होता, मी पाटील आहे. अ? पाटलाचा दबावच तेवढा आहे, म्हणून करता मोठे मोठे लोकांचे फोन येतात मला.
मग हाय पाटील तुम्ही.
मला पाटील म्हणतात, पाटील. अरे पोरा, मला डाळिंबाचा बाग धरायचा आहे आणि तुला एखादी टोळी माहिती आहे का, कुठं मिळेल का मला आमचा बाग छटाई करता?
पाटील तुम्हाला टोळी लागते ना, चला माझ्या वावरात चालू आहे, तुम्हाला देतो.
चल चल चल, कुठं टोळी तुझ्याकडे तर मग आपल्याला दम निघत नाही, दाखव मला, चल लवकर.
चला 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 बाई.
अरे पोरा, हे तुझा बाग आहे, फार छान धरला आहे रे.
मग बाया कस काय सेटिंग झाली?
वा वा वा, कात्रत आहेत का इथं सर्व लोक?
ओ मुकदम मुकदम वगैरे आले तुम्हाला
आलो आलो आलो. हो हो, आलो आलो.
पाटील आणलेत गावचे.
बरं बरं.
या या या, बघा हे गावचे पाटील आहे,
राम राम.
राम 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 राम.
बाग आहे त्यांचा छटाय.
पाटील म्हणतात मला, पाटील.
पाटील आहे गावचे, यांचा बाग छाटायची आपल्याकडे चकाचक करून द्यायचं एकदम.
बरं बरं
बसा खाली. आता पाटील आहे, या वराला थोडा टाइम लागणार आहे. बघा हे पाटील आहे गावचे, यांचा बाग छाटायची.
बरं बरं.
मग पाटील सांगा झाड बेड कशी?
हा, मग कशी छाटणार झाडं आपली?
तुमची झाडं तीस प्रमाणे छाटू.
अरे तीस रुपये लय होतात,
मग तुम्ही काय देणार आहे?
गावचे पाटील आहेत मी.
बरं,
मग तुम्ही योग्य दर सांगा आम्हाला, झाडं छाटून द्या व्यवस्थित.
छाटून देऊ ना तुमचे झाडं.
हो, एवढंच करा मग. तुमचा पगार काय करायचे, पाटील आहे ते गावचे, पैशाला काय कमी आमच्याक.
पाटील म्हणजे दहा गोण्या लागतात पाटलाला, दहा गोण्या पैसे शिवाय नसतं असं वतून गांभ्याला पैसे आणतो पाटील बँकेतून.
बरं बरं बरं.
ठरवून घ्या तुमचं काय असेल ती, पाटील आहे गावचं.
मग तुम्ही काय देणार आहे?
पंचवीस रुपये झाडाप्रमाणे छाटा.
बरं, चालतं आहे.
हा, मग करा. कधी येताल?
लगेच उद्याला येऊ.
बर बर बर, चालेल चालेल, ठीक आहे.
उद्या येताना पण नक्की.
हो हो.
पाटील बघा,
हा हा, चालेल चालेल.
पण झाड क्लिअर.
एकच नंबर करून देऊ झाड.
चालेल चालेल, ठीक आहे.
चालतंय, चला मग आम्ही जातो. चलो तुमचं बाग आपलं
हो हो.
हो, ठीक आहे, ठीक
पण नीट बरं का.
हो हो हो.
ठीक आहे.
ओके मध्ये.